सर्व बंधू आणि भगिनींना माझा जय महाराष्ट्र. येत्या 4 तारखेला वाशिम शहरामध्ये अश्वरूढ छत्रपती शिवाजी राजे यांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय छत्रपती संभाजीराजे, आदरणीय जानकर साहेब या सगळ्यांची उपस्थिती या कार्यक्रमाला लागणार आहे. तद्वतच अश्वरूढ पुतळ्याच्या अनावरणासोबतच महिलांचा मेळावा सुद्धा या ठिकाणी त्याचंही आयोजन केलेलं आहे. आणि ज्या काही आमच्या जिजाऊच्या लेखी, अहिल्याच्या लेखी, सावित्रीच्या लेखी आणि रमाईच्या लेखी आहेत त्यांच्यासाठी जो काही ठोस निर्णय या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी घेतलेला आहे. आणि त्यामुळे हा जो निर्णय झाला त्या अनुषंगून या ठिकाणी आमच्या महिलांमध्ये प्रचंड असा आत्मविश्वास निर्माण झालेला आहे, प्रचंड असा उत्साह आहे. आणि म्हणून त्या उत्साहाने या ठिकाणी सगळ्या महिलांनी या मेळाव्यासाठी हजर राहावं. आणि 18 पगड जातीसाठी ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी राजे यांनी काम केलेलं आहे त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा वाशिममध्ये अनेक वर्षापासून ज्याची आपण वाट पाहत होतो, प्रतीक्षा होती, 20 वर्षापासून आपली प्रतीक्षा ती संपलेली आहे. आणि म्हणून तोही अश्वरूढ पुतळा अत्यंत चांगल्या ठिकाणावर, ते अत्यंत प्राईम लोकेशनवर ते छत्रपती विराजमान त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून माझ्या सगळ्या बांधवांना, भगिनींना माझी नम्र विनंती आहे की छत्रपतींसाठी आणि रमाई, जिजाऊ, सावित्री, अहिल्याच्या लेकींसाठी या ठिकाणी तुम्ही वाशिमला हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं. कार्यक्रमाचे स्थळ हे क्रीडा संकुल वाशिम हे असणार आहे. आणि म्हणून दुपारी 11:30 वाजता आपल्या सर्वांना त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं. जय महाराष्ट्र, जय शिवराय.